अंधार पडले नाही झालंय. नुसतं आबाळ आलंय सगळं. रात्री सुद्धा पाऊस पडला बघा आमच्या इकडं मंडळी. आज तरी 3 वाजता यावं म्हणलं होतं तरी उशीर झाला. 3 वाजून 10 मिनिटं झाली. कोण आलं? लाईक केलं आल्या आल्या, thank you. प्रतिभा मुळे ताई, हाय हाय ताई. गडबडी गडबडीत उरकायचं असतं, एवढं पाणी सुद्धा प्यायला टाइम इथं बसल्यावर येऊन पाणी पिले. जेवण झालं का नानी? हो हो, झालं जेवण, मगच झालं, शेतातच झालं. प्रतिभा, धन निरंकारजी, धन निरंकारजी, धन निरंकारजी. प्रतिभामुळे आणि प्रतिभा वेगवेगळे आहेत का? एका जणाच्या दोन आयडी येतात. संदेश, आपण किती वेळा लाईव्ह येता? नाही, असं दुपारी जर वेळ असली तर येत असते लाईव्ह, आता संध्याकाळी 9 ते 11 ठरलेली असते. आता शेतातली कामं नाही ती पावसामुळं ही काय नाही म्हणून येते दुपारी, नाहीतर फक्त संध्याकाळीच असते 9 ते 11. पावसानं कसला गोंधळ लावलाय, रोजच पाऊस आहे, पेरणी नाही झाली, काय नाही, शेतात काही काम नाही सध्या. आता थोड्या 2-4 वळी ठेवलेल्या आहेत, ती मिरची गवारी लावायची थोडी. आज अर्धे वळी टमाटे लावले, पिकलेले टमाटे पडलेले, ही कुठे बी रोपं आली होती त्याचंच लावले. म्हणलं बघू कसलं येईल तसलं येईल, आलं तर आलं, नाही तर नाना आलं काय का होईना. प्रतिभाताई म्हणतात वेगवेगळे आहोत. बर बर. <laughs> म्हणलं प्रतिभा प्रतिभाच आहेत म्हणून म्हणलं एक आहेत का वेगळे आहेत. धन्यवाद धन्यरंकारजी ताई. सगळ्यांनी लाईक करून घ्या लाईव्हला मंडळी. संध्याकाळी एवढ्या कमेंट असतात की वाचणं होत नाही. दुपारी कमेंट नसतात, काय बोलावं म्हणून पंचायत. <laughs> संध्याकाळी नुसता ढिगारा, माझी कमेंट ढगात गेली, तुझी कमेंट ढगात गेली, कुठं ना.
ये समोर ना माझ्या श्रीहरी, वाजवना तुझी मधुर बासुरी, तुझीच रे मी राधा बावरी. वाजवना तुझी मधुर बासुरी, तुझीच रे मी राधा बावरी. प्रतिभा ताई म्हणतात लाईक केलं, धन्यवाद ताई, thank you. काय तुम्ही चतुर का काय आहेत, पण तुमचं काहीच कळत नाही. हाय, तुम्ही जी काय लिहिलंय ती काय कळत नाही दादा भाषा तुमची मला तर. चतुर भाई, ओके, thank you. मंडळी सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कोण जर नवीन असेल तर शेतकरी जोडी चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडतील. एकदा जाऊन बघा तरी, बघून तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा. बळच नाही सबस्क्राईब करा म्हणणार का, तर प्रत्येकजण म्हणत असते की माझे व्हिडिओ चांगले आहेत, माझे व्हिडिओ चांगले आहेत, पण आता बघणारालाच कळते चांगले आहेत का नाही. त्याच्यामुळं तुम्ही बघा, आवडलं तर सबस्क्राईब करा. सिद्धांतजी म्हणतायत काय, काहीच नाही म्हणलात. संदीप पाटील, जय महाराष्ट्र दीदी, जय महाराष्ट्र. सिद्धांत हाय हाय. गोविंद कोरे हाय हाय दादा. मंडळी कोण जर नवीन असेल तर शेतकरी जोडीचे व्हिडिओ एकदा नक्की बघा, आवडलं तर सबस्क्राईब करा. आरती ताई म्हणतात नानी आज दुपारी कसं काय घेतलो लाईव्ह? वेळ असल्यावर घेत असते ताई. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा मंडळी. फन म्युझिक, धन्यरंकारजी, धन्यरंकारजी देवा. हर्षद दादा म्हणतायत हाय हाय. देवराज भाई, तुषार स्वामी का काय म्हणता की तुमचं कळत नाही होत आता तुमची भाषा मला, काय लिहिता वेगळंच. लक्ष्मण पवार दादा जेवण करा नानी, करा करा दादा करा. झालं जेवण आमचं सकाळीच. लिटरली काय किंवा जय हो जय हो. आरती ताई म्हणतात नाना कुठे गेले? नाना दुकानात आहेत. नानाची कामं चालू असते ते आता. नानाला कुठं आता इदुळा सवड. रात्री होता हो का आरती ताई लाईव्हला? रात्री तर लय भयानक कॉम्पिटिशन लागलं होतं लाईव्हला. शेवट शेवटला तर जास्त. इंडियन बोलो जय श्रीराम, जय श्रीराम. शैलेश धन्यरंकारजी, धन्यरंकारजी. काळेश्वरी हाय हाय. देवराज तुषार ओके. आरतीताई शंभू दादा म्हणतायत भी ज्यादा लाईक कम क्यों? आत्ताच आले दादा, अभी 5 मिनट हुए मैं live में आई हूँ. आरती ताई म्हणतात हो होते रात्री. बरोबर. मंडळी सगळ्यांनी लाईक करा. सगळे जुने जर आता नवीन असणारे नाहीत करत, पण जे जुने आहेत त्यांनी तरी लाईक करा. ते आता एका एक दादा विचारायलेत कोणतरी, व्ह्यूज जास्त आहेत आणि लाईक कमी का आहेत? <laughs> आता काय सांगू मी कमी का आहेत? लोकांनी नाना लागतात लाईक करायला म्हणून मग कमी आहेत म्हणावं. आरती ताई हो. देवराज दादा हॅपी होली. आता होली आणली. बॅटरी लावते मी बॅटरी. लाईक करा मंडळी, दिसतंय का नाही सांगा.